नमस्कार, मी धनश्री. आपण आज छोल्याची रेसिपी बनवणार आहोत. काबुली चणे घेतलेले आहेत एक वाटी आपण, तर ते पाच ते सहा तास भिजत ठेवणार आहोत. आपण एकदा धुवून हे पाच ते सहा तास भिजत घालणार आहोत. आपले चणे आता छानपैकी मऊ झालेले आहेत. आपण आता कुकरमध्ये लावून त्याच्या दोन ते तीन शिट्ट्या करून घेणार आहोत. आपण ह्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालणार आहे आणि थोडंसं मीठ घालणार आहे, म्हणजे ते सगळं चण्यांना लागून जातं. आता आपण कुकरला ठेवून दोन ते तीन शिट्ट्या करून घेणार आहोत. आपले छोले आता छानपैकी मऊ शिजलेले आहेत. आपण वाटण बनवण्यासाठी तीन कांदे घेतलेले आहेत आणि त्यांना उभे उभे चिरून घेणार आहोत. आपण ह्यामध्ये चार ते पाच लसणाच्या पाकळ्या पण घातलेल्या आहेत. आपल्याला कांदा आणि लसूण सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचे आहे. आपण अर्धी वाटी खोबरं पण घेतलेलं आहे आणि ते पण उभे उभे तुकडे करून ते पण परतून घेणार आहोत. आता आपण हे सगळं मिक्सरमधून काढून घेणार आहोत. आपली कढई आता गरम झालेली आहे. आपण त्यात दोन चमचे तेल घालणार आहे.
आपलं तेल तापलेलं आहे, त्यात आपण दोन तीन लवंग आणि चार पाच मिरे टाकलेले आहेत. एक मसाला वेलची टाकली, दोन दालचिनीचे तुकडे टाकले आणि दोन तेजपत्त्याची पाने टाकलेली आहेत आपण. एक चमचा मोहरी घातली आपण, एक चमचा जिरे पण घातले. आता आपण तयार केलेला कांदा, खोबरं आणि लसूणचं वाटण घ्यायचं. हे वाटण तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आपल्याला. आपलं हे वाटण आपण अधूनमधून परतणार आहोत. जेवढं आपण जास्त वेळ त्याला परतो तेवढं भाजी पण छान होते. आपलं वाटण आता छानपैकी परतून झालेलं आहे. आपण त्यात बाकीचे मसाले घालून घेणार आहोत. आता आपण ह्यामध्ये चिमूटभर हिंग घालणार आहे. अर्धा चमचा हळद घातली आपण, दोन चमचे लाल तिखट घालतो आपण, एक चमचा गोडा मसाला, एक चमचा धना पावडर आणि एक चमचा काश्मीरी लाल मिरची घालणार आहोत की आपल्या भाजीला छानपैकी रंग येईल. आता हे सगळं आपण हलवून घेतोय. आपण मसाला परतून घेणार आहोत की जेणेकरून तो बाधणार नाही. आता आपण ह्यामध्ये छोले घालणार आहोत, त्याच्याबरोबर जे पाणी आहे ते पण घालणार आहोत आपण. आपण कुकरला लावताना त्यात थोडंसं मीठ घातलं होतं, तर त्याच्या अंदाजाने आपण आता थोडंसं परत मीठ घालणार आहे. तुमच्या आवडीनुसार चवीनुसार मीठ घालायचं. तुम्हाला हवे त्या प्रमाणात तुम्ही घट्ट पातळ करू शकता. आपण मिक्सर धुवून घेतलेलं पाणी पण ते वाटणात घालणार आहोत. आपली भाजी व्यवस्थित शिजण्यासाठी आपण त्याच्यावर पाच सात मिनिटं झाकण ठेवून घेणार आहे. एक चमचा आपण छोले मसाला पण टाकणार आहे. हा मसाला आपण नंतर टाकलेला आहे. अगोदर जर मसाला टाकला तर त्याची चव येत नाही, वरून टाकला तर खूप छान चवीला येतो आणि वास पण छान येतो. आपण दोन मिनिटं झाकण ठेवलेलं आहे कारण त्याचा वास आता सगळीकडे दरवळेल. आपली भाजी आता तयार झालेली आहे आणि तिचा वास पण खूप छान येत आहे. आपण आता त्याच्यावर कोथिंबीर टाकून गार्निश करणार आहोत. आता आपण पराठे बनवणार आहोत आणि पराठ्याबरोबर ही छोल्याची भाजी खाणार आहोत. आपले छोले आता तयार झालेले आहेत.
माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.